भारताचा पंतप्रधान जो स्वतःला विश्वगुरु असं म्हणतो, ते म्हणतात तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतो. तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतो. आणि हा चपरासी आहे दाखवण्यासाठी तिथल्या भारतीयांना, भारतीय गेलेले जे अमेरिकेमध्ये आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, युरोपमध्ये आहेत, त्यांची असणारी हकालपट्टी करण्याची सुरुवात झाली. म्हणजे 140 कोटी देशाची असणारी लोकसंख्या उद्या परदेशी गेलेले भारतीयांना पुन्हा पाठवलं तर या देशामध्ये 160 कोटी लोकसंख्या होणार आहे अशी परिस्थिती.